मध्ये एक, दीड, सव्वा हे पाहिलेलं आहे. तर आपण या ठिकाणी कृतीच्या रूपाने आपण काय घेणार आहोत की एक, सव्वा, दीड कशा प्रकारे दाखवता येईल, ही कृती आपण घेणार आहोत. तर आपण काय करायचं आहे? गोल फिरायचं आहे. हां, गोल फिरत असताना काय करायचं आहे? हत्ती गोला पालखी, जय बोलो हनुमान की. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे, एखादा अंक बोलणार आहे दीड, त्यावेळेला आपण दीडचं काय काय कृती तयार करायची आहे, म्हणजे दोघांमध्ये दीडची संख्या मला दाखवायची. ज्याची संख्या चुकीची असेल तो या खेळातून काय होईल? बाद होईल. चला, सुरुवात करूया. हत्ती घोडा पालखी, गोला पालखी. दीड. बघा, दीडमध्ये बघा, दाखवा मला दीड संख्या. पुन्हा पुन्हा. बस, आता जसे तसेच थांबायचंय. नंदनी का आउट झाली, लवकर झाली नाही. चला, तुम्ही तुमची संख्या, तुम्ही खाली बसले, तर हा तुमच्यामध्ये आहे का? हा? कोण कोण आहे तुम्ही? दीड कसा आहे? दीड कसं आहे तुमचं? तू आणि हा आहे का इकडचा आहे? तिघं जण आहे? नाही, चुकीचं.
नाही, चुकीचं आहे.
येणार. दीड फक्त एक आणि हा अर्धा. ठीक आहे, चला, बाकीचे पळा आता तोपर्यंत. बाद झाला तू, बाहेर जा. हा, अडीच, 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 अडीच. हा, बरोबर. कोण राहिलंय? अडीचला कोण झालं नाही? तुम्ही दोघं बाद झालेले. चला. याच्याकडे. हा, चला पुन्हा. 3.5, 3.5, 3.5चे 3.5. तुमच्या, हा, चला, तुम्हाला नाही आहे, 3.5 चुकीची आहे, 3.5 तुम्हाला नाही भेटलंय. चला, बाजूला व्हा. तर बघा, अशा.